दि. बा. पाटील यांच्या नावाने विमानतळ नामकरणासाठी कार रॅलीचे चिंचपाडा येथे अनोख्या पद्धतीने स्वागत. चिंचपाडा करंजाडे Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव द्यावे, या मागणीसाठी काढण्यात आलेल्या दि. बा. मानवंदना कार रॅलीचे चिंचपाडा येथे वारकरी दिंडी आणि भजनाच्या माध्यमातून अनोखे स्वागत करण्यात आले. ही रॅली रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेती बंदर गेट येथून सुरू होऊन चिंचपाडा स्टॉपमार्गे चिंचपाडा ब्रिज येथे पोहोचली. स्थानिक भूमिपुत्र आणि नागरिकांनी उत्साहात रॅलीचे स्वागत केले. विशेष म्हणजे वारकरी संप्रदायाने दिंडी काढून व पांडुरंगाच्या भजनाच्या माध्यमातून केंद्र सरकारला संदेश देत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विमानतळाला दि. बा. पाटील यांचे नाव द्यावे, अशी मागणी केली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी लोकनेते दि. बा. पाटील विमानतळ प्रकल्पग्रस्त व भूमिपुत्र संघटना तसेच चिंचपाडा, वडघर, करंजाडे येथील नागरिकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात वारकरी भजन मंडळीतील अनेक मान्यवर उपस्थित राहून दि. बा. पाटील यांच्या कार्याला आदरांजली अर्पण केली. या आगळ्या वेगळ्या स्वागतामुळे स्थानिक भूमिपुत्रांच्या मागणीला वेगळी दिशा मिळाली असून विमानतळाच्या नामकरणाचा प्रश्न अधिक गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी रुपेश राजे, पनवेल.